पुणे शहरातील धनकवडी भागात एका किरकोळ वादातून थरारक घटना घडली आहे. दोन जिवलग मित्रांमध्ये जुन्या मैत्रिणीला फोन लावण्यावरून झालेल्या भांडणाचा शेवट थेट प्राणघातक हल्ल्यात झाला. आरोपीने उसाच्या रसवंतीवरील लोखंडी कोयत्याने आपल्याच मित्रावर सपासप वार केले, ज्यामुळे पीडित गंभीर जखमी झाला आहे. या घटनेचा अंगावर काटा आणणारा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ही घटना २ फेब्रुवारी २०२६ रोजी रात्री ८:३० वाजता त्रिमूर्ती चौक, धनकवडी येथे घडली. पीडित आदित्य सुनील कांबळे (वय २१, राहणार धनकवडी) आणि आरोपी चेतन बाजीराव चव्हाण (वय २३, राहणार धनकवडी) हे दोघेही एका उसाच्या रसवंतीजवळ उभे असताना गप्पा मारत होते. त्यावेळी त्यांच्या जुन्या मैत्रिणीचा विषय निघाला. मैत्रिणीला फोन लावण्यावरून दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की चेतनने रागाच्या भरात रसवंतीवरील लोखंडी कोयता उचलला आणि आदित्यवर हल्ला चढवला. सीसीटीव्ही फुटेजनुसार चेतन आदित्यचा पाठलाग करताना दिसतो. आदित्य जीव वाचवण्यासाठी पळत असताना चेतनने त्याच्यावर लाकूड तोडण्यासारखे सपासप वार केले. आदित्यने हात जोडून पाया पडून जीवाची भीक मागितली, पण चेतनने ऐकली नाही. परिसरात गर्दी असूनही कोणीही मदत केली नाही. या हल्ल्यात आदित्यच्या डोक्यावर आणि हातावर खोल जखमा झाल्या असून त्याला ३० पेक्षा अधिक टाके पडले आहेत. त्याला तातडीने भारती विद्यापीठ रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्याच्यावर ICUमध्ये उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या मते जखमा गंभीर असल्या तरी त्याची प्रकृती स्थिर आहे. घटनेची माहिती मिळताच भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले आणि चेतन चव्हाणला अटक केली. पोलिसांनी भारतीय दंडसंहितेच्या कलम 109 खुनाचा प्रयत्न आणि 118(2) इच्छापूर्वक गंभीर दुखापत या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पीडिताच्या कुटुंबियांनी मात्र खुनाचा प्रयत्नाचा कलम का नाही असा सवाल उपस्थित केला आहे. पोलिसांनी सांगितले की तपास सुरू असून आरोपीची चौकशी केली जात आहे. आरोपी आणि पीडित दोघेही स्थानिक रहिवासी असून त्यांच्यात पूर्वीपासून मैत्री होती. मात्र या वादाने मैत्रीचा शेवट हिंसक झाला. या घटनेने पुणे शहरात खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेजमुळे अनेकांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर चिंता व्यक्त केली, तर काहींनी पोलिसांच्या कारवाईचे कौतुक केले. ही घटना शहरातील युवकांमध्ये वाढत्या हिंसक वर्तनाचे उदाहरण म्हणून पाहिली जात आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.